नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकसभा उमेदवारांची शिवसेनेची पहिली यादी जाहीर केली आहे. त्यापूर्वीच मंत्रिपद मिळत नसल्याने नाराज असलेले संजय गायकवाड यांनी बुलढाणा मतदारसंघातून दोन उमेदवारी अर्ज दाखल करत बंडखोरी केली होती. तर शिंदे यांनी विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना उमेदवारी दिली आहे. यामुळे शिवसेनेतच बंड झाल्याचे स्पष्ट झाले आहे. आता उमेदवारी माघारी घेणार की बंडखोरी सुरूच ठेवणार यावर आमदार गायकवाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान संजय गायकवाड त्यांचा अर्ज मागे घेतील असा दावा जाधवांनी केलेला असतानाच गायकवाड यांनी मात्र अर्ज मागे घेणार नाही असे स्पष्ट केले आहे. मी बंड केलेले नाही, मी निवडणूक लढविण्यावर ठाम आहे. अर्ज माघारी घेण्याचे 4 तारखेनंतर कळेल काय होते ते, असे सूचक विधान गायकवाड यांनी केले आहे. एवढेच नाही तर मला लोकसभा निवडणूक लढवावीशी वाटली म्हणून मी अर्ज दाखल केला आहे, तुर्तास ती माघार नाही असे गायकवाड म्हणाले आहेत. हा अर्ज मी अचानक दाखल केलेला नाही, मी आधीच ठरविले होते. फक्त दरवेळेसच्या 40-50 हजार लोकांऐवजी 5 जणांना नेत अर्ज दाखल केला, हाच फरक आहे असे देखील गायकवाड म्हणाले आहेत. एवढंच नाही तर जे काम करत नाहीत लोक त्यांना ओळखत नाहीत, असे लोक निवडणूक लढविण्याची तयारी करतात. मी तर 24 तास काम करतो. जाधवांशी भेट झाली परंतु अर्ज मागे घेण्यावर चर्चा झालीच नाही असेही गायकवाड यांनी स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.